नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या दुबार पेरणीचा प्लॉट आहे, हे बघा, आणि या प्लॉटला 41 दिवस पूर्ण झाले. तर आपण या प्लॉटला दुसरी फवारणी देत आहे शेतकरी मित्रांनो आज. आणि या प्लॉटची अवस्था अशी आहे आता की हे बघा, कळी येऊन राहिली आणि ब्रँचेस पण होत आहे आणि फुल धरून वाढत आहे. आणि आपण दुसरा फेर पाण्याचा पण दिला. तर ढगाळ वातावरण आहे, वातावरणात टेम्परेचर आहे आणि धुवारी पण पडून राहिली. तर हे हरभऱ्याची जी कळी आहे आपली, हे बघा, हात लावताच अशी तुटून येऊन राहिली शेतकरी मित्रांनो, म्हणजे नाजूक आहे, कळी सोडलेली आहे त्यांनी. तर याच्यासाठी आपण फवारणी घेतलेली आहे एक दुसरी फवारणी. तर फवारणीसाठी औषध आहे आपल्यापाशी, हे बघा, 12-61-0 हे खत आहे. पिकाच्या सर्वांगीण विकासासाठी हे खत आपल्याला लागू पडेल आता, म्हणजे फुलंही येत आहे आणि वाढ पण होत आहे आपल्या हरभऱ्याची. तर फुल गळाव नाही ह्या धुवारीमुळे आणि अळी पण येणार नाही. आपलं इमॅमॅक्टिन पण आहे शेतकरी मित्रांनो. आणि एका पंपाला हे 100 ग्रॅम आहे 12-61-0. हे बघा, खत औषध पण तयार केलेलं आहे आपण. आणि बुरशीनाशक आहे थायोपेंटी मिथाईल 70% WP आंतरप्रवाही बुरशीनाशक. हे आपल्या धुवारीचा इफेक्ट पडणार नाही. हे बघा, इमॅमॅक्टिन अळीसाठी हे प्रति डब्याला 12 ग्रॅम आहे आणि बुरशीनाशक आहे प्रति डब्याला 30 ग्रॅम. तर आता आपला फवाराला सुरुवात होणार आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, आपला जो प्लॉट आलेला आहे अतिशय सुंदर पद्धतीनं प्लॉट आलेला आहे आपला आणि 18 इंचीच्या सुया पूर्णपणे झाकलेला आहे. तर ह्या हरभऱ्याची जे ग्रोथ आहे, चांगलं छत्रीवाणी झाड केलेलं आहे यांनी. हे बघा, हे बघा, बूड बघा आपल्या हरभऱ्याचं. तर अशा पद्धतीनं आपली वाढ होणार आहे आणि जे काही धुवारी पडत आहे त्या धुवारीचा थोडासा कमी इफेक्ट पडणार आपण फवारणी केल्यानंतर. आणि जे कळी आहे हरभऱ्याची ते जळणार नाही शेतकरी मित्रांनो. याचा सर्वांगीण विकास होईल 12-61-0 खतांनी. तर आता फवारणीला सुरुवात करूया आपण शेतकरी मित्रांनो. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद.